नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
बोरगाव येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी मोठ्या उत्साहात संपन्न. दर्शनासाठी भाविकांनी केली मोठी गर्दी. विठ्ठल रखुमाई हे सर्व वारकऱ्यांचे आराध्य दैवत आहे. सर्व वारकरी एकरूप होऊन पंढरीची वारी करतात व विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतात. पंढरी वारकऱ्यांनी भरलेलं या काळात बघायला मिळते. त्यात आषाढी एकादशी म्हटलं की वारकऱ्यांचा ओघ जास्तच असतो. महाराष्ट्र व कर्नाटकातही गावागावामध्ये देखील उत्सव साजरा केला जातो. निपाणी तालुक्यातील बोरगाव येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात देखील आषाढी एकादशी मोठ्या आनंद आणि भक्तिभावानं साजरी केली जाते. बुधवारी पहाटे प्रकाश चव्हाण, मारुती निकम, किशोर महाजन व शिवाजी मनगुते यांच्या हस्ते महाभिषेक व पूजा करण्यात आली. त्यानंतर काकड आरती व हरिपाठ करण्यात आला. तसेच पट्टण पंचायतचे मुख्याधिकारी SB Todkar साहेब व संदीप वाईंगडे, नचिकेत मानवी, निलेश होरणकर या पट्टण पंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं विनापूजन करण्यात आलं. व अरिहंत शाळा, विद्यासागर शाळा, अहिंसा शाळा व सरकारी शाळेचे शिक्षक विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. मुकुंद कांबळे सर यांच्याकडून आषाढ एकादशीचे फराळ व फळवाटप करण्यात आली. सकाळी श्री संत चोखामेळा मंडळाच्या वतीनं भजन भक्तिगीतांचा कार्यक्रम करण्यात आला व दुपारी माऊली महिला भजनी मंडळ औरवाड यांच्या भजनाचा कार्यक्रम करण्यात आला आणि रात्री 9:30 वाजता आत्मज्ञान कीर्तन स्वरूप भीमराव कांबळे इचलकरंजी यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. गुरुवारी सकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी रामा माने, गोरख पाखरे, दीपक हिरेमणी, शब्बीर सौदागर, सुरेश मेहेकर, अण्णाप्पा होनमाणे, कृष्ण महाजन, बाबू माळी, सागर खरात, अमोल मडिवाळ, प्रदीप कांबळे, उत्तम माळकरी, अशोक मधाळे, जंबू कांबळे, बाळू कांबळे, अश्विन कुंभार मानवी, BK Mahajan, Satish Manvi व महिला वर्ग व भक्तजन मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिशिर सातपुते व कर्नाटक बॉईज यांचा मोलाचा सहकार्य लाभलं. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.